गुन्हेगारांचे कर्दनकाळ भाऊसाहेब ढोले पनवेल विभाग सहाय्यक पोलीस आयुक्तपदी. नक्षलवाद्यांना यमसदनी धाडणाऱ्या डॅशिंग अधिकाऱ्यांचे पत्रकारांनी केले स्वागत. गडचिरोली येथे नक्षलवाद्यांशी झालेल्या चकमकीत तब्बल 5 कट्टर नक्षलवाद्यांना यमसदनी धाडणारे भाऊसाहेब ढोले नवी मुंबई पोलीस आयुक्तालय परिमंडळ 2 अंतर्गत पनवेल विभाग सहाय्यक पोलीस आयुक्तपदी रुजू झाल्याबद्दल क्रियाशील प्रेस क्लबचे रायगड जिल्हा अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सय्यद अकबर यांनी सहकाऱ्यांच्या समवेत त्यांचा हृदय सत्कार करत पनवेल कार्यालयामध्ये स्वागत केले. यावेळी त्यांच्या समवेत प्राचार्य ॲडव्होकेट मोहन गायकवाड सर, कार्याध्यक्ष राज भंडारी, सचिव साबीर शेख, कोषाध्यक्ष चंद्रकांत शिर्के, पत्रकार गणपत वारगडा, विशाल सावंत, अनिल राय, भूषण साळुंके, रवींद्र गायकवाड, अनिल कुरघोडे, असीम शेख आदी पत्रकार उपस्थित होते.
नवी मुंबईला आर्थिक गुन्हे शाखेमध्ये सुद्धा एसी म्हणून राहिलेत. साहेबांची आणखी गोष्ट सांगायला गेलो तर साहेब अशा एक ज्येष्ठ पत्रकाराचे म्हणजे चिरंजीव आहेत, जे ज्येष्ठ पत्रकार कैलासजी ढोले साहेब. त्यांनी आपली सुरुवात पुढारीपासून, लोकमतपासून, पुणेरीपासून त्यावर संपादक म्हणून काम केलं. असे संस्था घेऊन साहेब पुढे निघाले आणि निघता निघता साहेबांना जे महाराष्ट्र लोकसेवा राज्य आयोगाच्या वती साहेबांनी परीक्षा दिलेली, साहेब आज डायरेक्ट एसीपी म्हणून झाले, त्याचा सर्वांना, सर्व पत्रकारांचा अभिमान आहे. आणि साहेबांची पोस्टिंग याच्या आधी मला असं वाटतं गडचिरोलीमध्ये होती. साहेबांनी नक्षलवाद्यांचा, पाच नक्षलवाद्यांचा खात्मा केला. साहेब, हे खरं आहे ना? आणि खात्मा केला आणि साहेबांची एक ओळख एक वेगळी निर्माण झाली. आणि साहेबांनी कुठल्याही भ्रष्टाचाराला किंवा कुठल्या गुन्हेगारीला कधी खतपाणी घातलं नाही. आणि आज या ठिकाणी साहेब या ठिकाणी आले. आम्ही आमच्या सर्व पनवेलच्या पत्रकारांच्या वतीने साहेबांचं मनापासून मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. साहेब, मी पूर्वी इथं पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीला, जी एक समिती, संघर्ष समिती आहे, जी इथल्या ज्या काय संघटना पत्रकारांच्या त्याच्यावरती काम करते, ती संघटना, त्याच्यावरती दोन अध्यक्ष राहिलो. त्यांच्यात क्रियाशील प्रेस नावाची संघटना रजिस्टर आहे, अधिकृत आहे, त्या संघटनेचा पाच आमचा अध्यक्ष मीच आहे. माझा स्वतः पेपर कोकणचा संपादक आहे. साहेब, पुन्हा एकदा आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीने तुमचं मनापासून स्वागत. धन्यवाद साहेब.